नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सिम्पली मराठी रेसिपीमध्ये. तर इथे आज आपण बनवणार आहोत पनीर बटर मसाला, जे आपण हॉटेलमध्ये गेल्यावर आवर्जून मागवतोच. पण आता इथे आपण ही डिश अतिशय सोप्या पद्धतीने आणि घरच्या मसाल्यांमध्ये तयार होणार आहे. तर व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि हॉटेलपेक्षाही भारी चवीची पनीर बटर मसाला तुम्ही घरी बनवू शकता. तर इथे मी फ्रेश paneer घेतलेला आहे जवळपास पाव किलो. त्यानंतर त्याचे असे क्यूब करून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक पॅन घेतलेला आहे, त्या पॅनमध्ये आपल्याला थोडं बटर टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर जे आपण paneer क्यूबमध्ये कापून घेतलेले होते त्यांना आपल्याला यामध्ये सोनेरी रंग येईपर्यंत छानपैकी भाजून घ्यायचे आहेत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा की जेणेकरून तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ नक्कीच बघायला मिळतील. हॉटेलपेक्षाही भारी चवीची ही जी भाजी आहे ती होत असते. तुम्ही ते बघू शकता. अशा पद्धतीने आपल्याला हे जे paneer आहेत हे सगळे सोनेरी रंग येईपर्यंत दोघंही बाजूंकडनं आपल्याला छानपैकी हे भाजून घ्यायचे आहे. तुम्ही इथे बघू शकता आपले paneer हे भाजून तयार आहेत. त्यानंतर याच पॅनमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे साधारण 3 ते 4 चमचे. आणि त्यानंतर इथे पुन्हा आपल्याला थोडं बटर टाकून घ्यायचं आहे, कारण की बटर paneer ही जी भाजी आहे. त्यानंतर इथे आहे आपल्याकडे एक चक्रफूल आणि तेजपान, हे सुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले होते, हे सुद्धा आपल्याला पार सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, कांदा आपल्याला इथे कच्चा ठेवायचा नाही आहे, याला पूर्ण सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी पूर्ण मीठ टाकून घेतलेलं आहे की जेणेकरून आपला कांदा हा पटकन तळला जाईल. तुम्ही बघू शकता हळूहळू आता कांदा आपला रंग बदलत चालला आहे. त्यानंतर इथे मी 2 ते 3 सुक्या लाल मिरच्या ह्या टाकून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आहे 2 हिरव्या विलायची. त्यानंतर इथे आहे आलं लसणाची पेस्ट आहे, घरीच तयार केलेली पेस्ट आहे. त्यानंतर इथे हे सगळे जिन्नस आपल्याला तेलामध्ये यांचा कच्चेपणा जाईपर्यंत हे छानपैकी परतवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता कांदाही आपला रंग आता हळूहळू बदलतो आहे, सोनेरी गोल्डन ब्राऊन होतोय. त्यानंतर इथे आपल्याला टाकून घ्यायची आहे धने जिरे पावडर, ते सुद्धा आपल्याला मसाल्यांमध्ये छानपैकी फ्राय होऊ द्यायचे आहे. त्यानंतर टाकून घ्यायची आहे हळद. हे सगळे जिन्नस आपल्याला तेलामध्ये चांगल्या प्रकारे फ्राय होऊ द्यायचे आहेत. आणि या इथे मी 2 मध्यम आकाराचे टमाटे घेतले होते आणि त्यामध्ये एक दालचिनीचा तुकडा टाकून आपल्याला टमॅटोची प्युरी तयार करून घ्यायची आहे.
या टमॅटोची प्युरी तयार करताना पाणीचा अजिबात वापर करायचा नाही आणि अशा पद्धतीने हे जी पूर्ण मसाले आहेत त्यांना तेल सुटलेलं आहे. टमॅटोची प्युरी पण छानपैकी यामध्ये भाजली गेलेली आहे. त्यानंतर आता इथे आपण मसाले टाकणार आहोत. हे घरचं लाल तिखट आहे साधारण 1 चमचा. त्यानंतर काश्मीरी लाल मिरची आहे रंग येण्यासाठी. त्यानंतर इथे आहे पनीर मसाला. जर तुमच्याकडे पनीर मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला वापरला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आपल्याला हे सुद्धा मसाले या तेलामध्ये पूर्णतः फ्राय करून घ्यायचे आहे. पूर्ण तेल सुटेपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर तुम्ही ते बघू शकता की अशा पद्धतीने आपले हे सगळे मसाले छानपैकी यामध्ये भाजले गेलेले आहेत. त्यानंतर आपण जे paneer तळून घेतलेलं होतं ते यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. ते सुद्धा या मसाल्यांमध्ये सगळे एकजीव करायचं आहे आणि साधारणपणे इथे 2 ते 2.5 वाटी गरम पाणी आपल्याला घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, ही भाजी आपल्याला ना पातळ बनवायची ना जास्त घट्ट बनवायची आहे. मीडियम ज्याला आपण म्हणू त्याची त्या पद्धतीने आपल्याला ही भाजी बनवायची आहे. जवळपास 2 ते 2.5 वाटी आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. मीठ आपण पहिलेच टाकून घेतलेलं होतं, त्यामुळे आता इथे मीठ टाकण्याची गरज नाही आणि बटरही बऱ्यापैकी खारचट असतं, त्यामुळे इथे मीठ जरा आपण बेतानेच घातलेलं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने सगळ्या यातला आपण आता हे पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला आता झाकण ठेवून जवळपास 7 ते 10 मिनटं, 10 ते 12 मिनटं आपल्याला हे छानपैकी सगळी भाजी वाफवून घ्यायची आहे. जास्त आपल्याला पाणी घालायचं नाही आणि तुम्ही बघू शकता आपली भाजी इथे बनून तयार आहे. तुम्ही रंगाने बघू शकता, वासाने म्हणाल तर एक नंबर अप्रतिम ही भाजी लागत होती. त्यानंतर हॉटेलपेक्षा सुद्धा ही भारी अशी घरच्या घरी ही तुम्ही भाजी बनवू शकता. चला तर मग रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि नक्कीच अशी भाजी जी पनीर बटर मसाला आहे जे आपण आवर्जून हॉटेलमध्ये खातो ती सुद्धा तुम्ही घरी अशा पद्धतीने बनवून नानसोबत किंवा पराठ्यांसोबत खाऊ शकता. आणि तुमचा अभिप्राय मला नक्की कळवा की तुम्ही ही भाजी बनवून बघितली का नाही. Thanks for watching video.